नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेचा नुकतेच एक एपिसोड समोर आलेला आहे. त्यामध्ये येथे सायली आणि कल्पना दोघीही गप्पा मारत असतात आणि तेवढ्यात अर्जुन घरी येतो. तर अर्जुन म्हणतो, सायली मला खूप भूक लागली आहे. तर सायली त्याचं न ऐकता किचनमध्ये जाते आणि म्हणते, आई तुम्हाला भूक लागली का हो? तर कल्पना म्हणते हो. तर सायली म्हणते, हे बघा आई, दोनच मोदक शिल्लक राहिले आहे, ते आपण खाऊया. असं म्हणून सायली किचनमधून दोन मोदक घेऊन येते आणि दोघीही त्या खातात. तर अर्जुन म्हणतो, अरे मी पण इथं आहे, माझा कोणीतरी विचार करा ना, मला मोदक द्या ना. पण त्या दोघी त्याचं काहीच ऐकत नसतात, कारण त्याने आज सायलीला खूप वाट पाहायला लावलेली असते आणि त्याचा बदला म्हणून कल्पना आणि सायली असं त्याच्याशी वागत असतात. तर आता लगेच अर्जुन डायनिंग टेबलकडे जातो आणि तिथे जे काही मांडलेली भांडी असतात ना जेवणाची, ती बघतो जेवणासाठी. तो म्हणतो, अरे बापरे, जेवण पण शिल्लक नाही आहे, तुम्ही माझा विचारच केला नाही की मी काय खाणार. आणि तोही मस्करी करतो आणि म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला मला जेवायला द्यायचं नाही ना तर नका देऊ, मी ना जेवण बाहेरून ऑर्डर करतो. तर लगेच सायली आणि कल्पना दोघीही एकमेकांकडे बघतात आणि म्हणतात, जेवण बाहेरून ऑर्डर? तर लगेच कल्पना म्हणते, खबरदार, बाहेरून जेवण ऑर्डर करशील तर काय रे, सायलीला एवढं तरसवतोस आणि तुला तिने एवढा चांगला घरात स्वयंपाक केला आहे आणि बाहेरून जेवण ऑर्डर करायचं आहे, केव्हाची ती मुलगी तुझी वाट बघते. आणि असं म्हणून दोघीही चांगल्याच अर्जुनची खरडपट्टी काढतात आणि अर्जुनला खूप बोलतात. त्यानंतर तिघेही पुन्हा आनंदाने हसायला लागतात आणि गुणागोविंदाने राहतात. तर तुम्हाला हा भाग कसा आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचत जातील. धन्यवाद.